तर काही लोक मला विचारतात कमेंटमध्ये की आपल्या ह्या ज्या गावरान मेंढ्या वगैरे आहेत त्या मेंढ्यांना नारी सुवर्ण मेंढ्यांनी क्रॉस वगैरे केला तर कसा रिझल्ट येईल. तर माझं एक म्हणणं असंच आहे की करूच नका मुलात नारी सुवर्ण मेंढ्यांनी साध्या मेंढ्यांना क्रॉस, कारण की रिझल्ट एवढा ओके पण येत नाही. आम्ही पण केलेलं आहे तेव्हा सिंगलच झालेलं आणि लग बाय चान्स समजा दोन झाल्याच नारी सुवर्ण मेंढ्यांनी क्रॉस केलं तर मात्र तिची जी कॅपॅसिटी असते दुधाची ती एकच पिल्लाच्या दुधाची कॅपॅसिटी असते, म्हणून ती दुसऱ्या मेंढीला दूध कुठून आणू शकते दुसऱ्या पिल्लाला. पण जर समजा असं तुम्हाला वाटत असेल की आम्ही बाहेरनं आणून वगैरे पाजू शकतो तर मग तुम्ही ते पण करू शकता. पण क्वचित रिझल्ट एवढा चांगला येत नाही, पण क्वचित जर झालं तसं तर चांगलंच आहे. आणि आम्ही तर सहसा करतच नाहीत की नारी सुवर्ण मेंढ्यांनी साध्या मेंढीला क्रॉस. आता आमच्याकडे पण आहे ती एक, पण आम्ही नाही केलेलं कारण की रिझल्ट चांगला येत नाही म्हणून आम्ही नाही करत. आणि तसंच जर बोलायला गेलं, जर कोणाला नारी सुवर्ण वगैरे ठेवायचंच असतील तर कसं आहे की साध्या मेंढ्या आपण 10 ठेवण्यापेक्षा त्याच्यात जर ह्या साध्या आपल्या नारी सुवर्ण ज्या मेंढ्या आहेत त्यातल्या 2 ठेवल्या आणि जर आपला हा व्यवसाय चालू कंटिन्यू ठेवला, कारण की साध्या मेंढ्या पण आपल्याला त्याच तशाच सांभाळायच्या आहेत आणि ज्या ह्या नारी सुवर्ण आहेत त्या पण आपल्याला तशाच सांभाळायच्या आहेत. ज्या साध्या मेंढ्यांना खायला घालतोय तसंच ह्यांना पण खायला घालायचंय. फक्त काय होतंय की ज्या साध्या मेंढ्या आहेत त्यांना एकच पिल्लू होतोय आणि ह्यांना मात्र एवढाच फायदा आहे की 2 पिल्लं होत आहे आणि 2 पिल्लांना दूध वगैरे पाजायची त्यांची कॅपॅसिटी आहे. लक बाय चान्स 3 होतात, पण कसं आहे की आम्हाला 3ची अपेक्षा नाही, आम्ही 2च पकडून चालतो, कारण की 2त आपला पण फायदा आहे. म्हणूनच प्रत्येकाने जर समजा असा व्यवसाय करायचा असेल की साध्या मेंढ्या सांभाळता सांभाळता आपल्याला नारी सुवर्ण पण सांभाळत नेल्या, भले 2 ठेवा तुम्ही, त्या दोनाची जी पिल्लं होत राहतील ती तुम्ही स्टोअर करत जा. त्याने काय होईल की तुमचे नारी सुवर्ण एकीकडे वाढत राहणार आणि एकीकडे तुमच्या साध्या मेंढ्या आहेत ते चालू व्यवसायाला म्हणजे कटिंगला वगैरे तुमच्याकडं लवकर लवकर पैसे येण्यासाठी ते व्यवसाय चालू राहील. आणि ही आपली जी ब्रीड आहे हीही तुमच्याकडे स्वतः तयार होत राहील आणि जास्त जेव्हा होतील तेव्हा तुमच्याकडे स्वतःच म्हणजे न विकत आणता, न पैसे खर्च करता तुमची जी नारी सुवर्णाची जी जात आहे ती मेंढरं ती वाढत जाणार आहेत. मग आपण असाही व्यवसाय करू शकतो. आणि जेव्हा पण आपण हे नारी सुवर्ण मेंढ्या पालन वगैरे करतो त्यावेळेला जो आपल्याकडं मेल वगैरे असतात, आता हा बघू शकता, हा जो आमचा मेल आहे, हा आमचा मेल आहे, ह्याला आता 3-4 महिने दुसरीकडे दिलेला होता, म्हणजे आमच्या ओळखीचे त्यांच्याकडे दिलेलं होतं. आता त्याला आज आणलेला आहे आणि आपण आज आणल्याच्या नंतर मात्र आता त्यांना आपल्या मेंढ्या हिटवर आलेल्या होत्या म्हणून त्याला ह्यांच्यात ठेवलेलं आहे. आणि तसं बोलायला गेलं तर आपला जो दुसरा कंपार्टमेंट आहे तिथे ठेवायचा आहे, कारण की असे जे मेल आहेत त्यांना साईडला व्यवस्थित बांधून ठेवायचं आहे.
आणि जरी आता आमच्या इथे बाकी काहीच नाही, त्यामुळे मोकळं जरी सोडलं त्याला फिरायला वगैरे तरी चालतोय. पण अशी जी मेल आहेत हे एक सहसा एकतर रागिष्ट असतातच आणि जर ह्यांना खुराक वगैरे दिला तर ज्या वयाने वाढतायत त्याच्यानंतर मग काय होतंय की 1-1.5 वर्षाचं झालं आपल्याला ऐकत नाही तो. आणि ऐकत नसल्याने जरी तुम्ही समजा उभं जरी राहिलात तरी सुद्धा त्याच्या जर मूडमध्ये असेल तर तो मारूही शकतो आपल्याला. मग ह्याच्यासाठी काय करायचं म्हणजे त्यांचा जो खेळ असतो तो आपल्याला कुठेतरी दगा फटका होतो. मग ह्यासाठी आपल्याला त्यांना सेपरेटली ठेवायचं आहे, कारण की त्यांची ताकद खूप जास्त आहे. खुराक दिल्याच्या नंतर डबल त्यांची ताकद होते. तसंच त्याबरोबर आपल्याला ह्या मेंढ्यांमध्ये त्यांना जास्त ठेवायचं नाहीये, आपल्याला साईडला ठेवायचं. आणि ही जी छोटी छोटी आता आमच्याकडे मेल आहे ह्यांना आम्ही इथे ठेवणार आहोत आतमध्ये, कारण की जी 5-6 महिन्याची जी मेल असतात ना ते मात्र एखादी मेंढी हिटवर आली ना की ओळखता येतो त्यांना. ती जेव्हा त्यांच्या मेंढीच्या भोवतीनं फिरायला लागतील त्यावेळेला समजायचं की ही मेंढी हिटवर आलेली आहे. मग त्या मेंढीला नेऊन त्या मेंढ्यासोबत ठेवायचं आणि क्रॉस करून घ्यायचं आहे. बाकीचे हे मेल जे आहेत 5-6 महिन्याचे हे कितीही मागे लागले तरी मेंढीला काहीही करू शकत नाहीत, फक्त ते ओळखतात की ही हिटवर आली आहे. म्हणून आपला जो मेंढा आहे त्याला सेपरेटली साईड ठेवायचं आहे. आणि जर समजा एखाद्याला जास्त मेंढ्या वगैरे असतील आणि त्याला एकाच्या बदली 2 किंवा 3 असे मेल ठेवायचे असतील नारी सुवर्ण, तर त्याने मात्र एक काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी सेपरेटली कंपार्टमेंट पाहिजे. आणि त्याच्यासाठी काय होतंय, जर समजा आता तुमचा एकच असेल, तुमच्याकडे जास्त नसतील, तर त्यांना मात्र बांधून ठेवायला लागणार आहे, कारण की हिरी ते ऐकणार नाहीत किंवा एकमेकाला मारत बसतील. मग अशासाठी हे रागिष्ट खूप असतात, त्यामुळे आपल्याला तसं करून त्यांना सांभाळायचं आहे. आणि आपण जेव्हा पण असा नारी सुवर्ण मेंढीपालन वगैरे करतो त्यावेळेला मात्र एक काळजी घ्यायची आहे, आपल्याला मेल जास्त ठेवायचे नाहीत. आणि न ठेवायचं कारण म्हणजे कसं आहे की आपल्याला काही न उत्पन्न वगैरे येत नाही, त्यांचं जसं वजन वगैरे वाढलं, मोठे झालेत की आपल्याला त्यांना विकलं की ती काय पिल्ला वगैरे देत नाहीत आपल्याला, आपण त्याला कटिंगला वगैरे देऊ शकतो. त्यामुळे असं जास्त खुराक वगैरे असं काही गरज नाही. फक्त जे आपल्याला ब्रीडिंगसाठी वगैरे म्हणजे ह्यांना पिल्ला वगैरे देण्यासाठी ठेवायचं आहे, क्रॉस वगैरे करायला, त्याला मात्र चांगल्या प्रकारे आपण नीट खुराक वगैरे समजा किंवा असं गवतावर जरी चांगल्या गवतावर ठेवलं तरी चालतंय. आणि ह्यांना खुराक वगैरे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काहींना असं वाटेल की लहानपणापासून ह्यांना खुराक दिला तर काय होईल, तर ह्यांना लहानपणापासून जर खुराक दिला तर तुम्हाला माहिती आहे का ती बैल शर्यतीची जी बैलं असतात त्यांना कसं पहिल्यापासूनच खुराक देतात आणि मग ती अशी होतात की कोणालाच ऐकत नाही. ज्या वेळेला शर्यतीला नेतात तेव्हा उड्या वगैरे मारून दाखवतात, मग असं दाखवतात की आमच्याकडे खूप ताकद आहे, कारण त्यांना माहीत असतं आपल्याला किती ताकद आहे. तसंच ह्या मेंढ्यांचं वगैरे आहे, हे जे मेल आहेत ह्यांचं पण तसंच होतंय की ह्यांना मात्र खुराक वगैरे दिला तर थोडा आपल्यालाच धोकादायक असतं, कारण की त्यांची ताकद खूप वाढते. आमच्याकडे तसा एक मेल होता आणि त्यावेळेला त्याला हात पण लावणं धोकादायक होतं, कधी दगाफटका करेल हे सांगता येत नव्हतं. म्हणूनच आम्ही मेलला वगैरे खुराक वगैरे देत नाही. आणि आपल्याला आता हा मेंढी पालनात जो आपल्याकडे जास्त मेल आहेत, आता कोणी विक्रीसाठी जरी समजा आपल्याकडे मेंढ्या वगैरे नेल्या तर जरी 10 मेंढ्या नेल्या असतील तरी पण आपल्याकडे 10 मेल नेणार आहेत का, तर नाही नेऊ शकत, कारण की 20 मेंढ्यांना एक मेल बस होतो. म्हणून मग 5 पण नेऊ शकत नाही. नेला जबरदस्ती जर समजा नेलंच कुणी आवडीनं तर 2 मेल नेणार. मग ह्या मेलचं जास्त ठेवून काहीच फायदा नाही. मग आपण काय करायचं आहे, आपल्याकडे समजा मेल वगैरे आहेत, आता माझ्याकडे पण मेल आहेत, पण ह्यांच्यासाठी मार्केट मग कुठं उभं करायचं आहे. आपल्याला जो चांगला पाहिजे, जसं त्याची क्वालिटी हाईट वगैरे बघून आपण आपल्यासाठी चांगला मेल ठेवून द्यायचा आहे. आणि मग नंतर जी बाकीचे मेल आहेत त्यांना नंतर मग आपल्याकडे मार्केट कधी लागतोय ते बघायचं आहे विक्रीसाठी, किंवा आपल्याकडे स्वतः मार्केट कसा उभा करू शकतो. जसं आता आमच्याकडे मार्च एप्रिलमध्ये आम्ही स्वतः कटिंग वगैरे करतो, कारण की त्यावेळेला आमची विक्री वगैरे चांगली होते. मग आम्ही त्याच्यासाठी ते मेल वगैरे ठेवून देतो. आणि नंतर समजा आपल्याला आता विक्री करायची आहे, आपल्याला माहीत पाहिजे की आपल्याला कुठल्या महिन्याला ह्याला विक्री वगैरे करायची आहे. मग त्याच्या आधी 3 महिने आधी, आता आमच्याकडे मार्च एप्रिलमध्ये कटिंग वगैरे करून ह्याचं मटण वगैरे विकलं जातं. मग आम्ही त्याच्या आधीच डिसेंबरपासून ह्यांना खुराक वगैरे, म्हणजे 3 महिने त्यांना खुराक आधी चालू करायचा आहे. नंतर मग ते विक्रीला अगदी व्यवस्थित येतात, मग आपल्याला विकायचं आहे. आणि जर समजा असे मेल ठेवलेले तर मात्र कसं होतंय की ही आपसातल्या आपसात खूप अशी टक्कर टक्कर करत असतात, म्हणून ह्यांना जास्त प्रमाणात एकत्र, आणि जी लहान आहेत त्यांना मेंढ्यांमध्ये ठेवायचं आणि जो आपल्याला मोठा आहे आपला त्याला सेपरेटली ठेवायचं आहे. आणि एक गोष्ट की जर समजा एखाद्याला म्हणजे असं कोण बोललं की ताई आम्हाला एक असा पेहलवान बनवून द्या, तर कसं आहे ना की मी तुम्हाला ते पेलवान बनवून देऊ शकते. पाहिजे जसं तुम्हाला पाहिजे तसं त्याचं वजन, त्याचं सगळं म्हणजे त्याचं बॉडी स्ट्रक्चर जसं तुम्हाला पाहिजे तसं मी बनवून देऊ शकते. पण मात्र मी बनवल्याच्या नंतर तुम्ही मात्र 100% नेण्याची गॅरंटी द्यावी, कारण की आम्ही असे मेल बनवलेले पण आहेत आणि ते किती धोकादायक आहेत हेही आम्हाला माहिती आहे. कारण की त्यांचा जो म्हणजे समजा एखाद्या टायमाला त्यांना जर राग आला तर ते कंट्रोलच्या बाहेर होतं, आउट ऑफ कंट्रोल होतं, कारण की एवढा त्यांना राग असतो, इतका राग असतो जर त्यांनी पिसाळले तर मग मात्र ती कोणाचा जीवही घ्यायला कमी करणार नाही. ह्यासाठी आम्ही त्यांना खुराक वगैरे असं काय देत नाही. पण जर कोणाला पाहिजे असेल तर त्याने आम्हाला सांगा, आम्ही बनवून देऊ, पण नेण्याची गॅरंटीसुद्धा तुम्ही आम्हाला पहिली द्या. नंतर मग काय होतंय, आम्ही बनवणार आणि तुम्ही नेऊ नाही शकलात तर मग कसं होतंय, आमचं नुकसान होणार. यासाठी नेण्याची गॅरंटी द्या, आम्ही बनवून देऊ. आणि ह्याच कारणामुळे आपल्याला मेंढी पालनात जास्त मेल ठेवायचे नाहीयेत.